आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
जी हार्ड डिस्क लावलेली आहे त्या हार्ड डिस्कवरती आपले वीसच्या आसपास कॅमेरे चालू आहेत. त्यामुळं कॅमेरे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्यामुळे ते हार्ड डिस्क ज्या होत्या लावलेल्या त्या हार्ड डिस्क भरत आल्या, त्या त्याला मुदत कमी राहिली होती, एक दोन दिवस मुदत राहिली होती, म्हणून निवडणुकीतर्फे निवडणूक विभागातर्फे त्या हार्ड डिस्क बदलण्यात आलेल्या आहेत. त्यावर स्वतः आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या संपाच्यातमध्ये आपण बदलल्या, कारण जर संपल्या असते त्या तर मग ओव्हरलॅपिंग होऊन डाटा आपला नष्ट झाला असता. त्यामुळं त्यांनी त्या हार्ड डिस्क बदलल्या आहेत आणि सर्व डाटा सुरक्षित आहे, कुठलाही डाटा मिसप्लेस किंवा नष्ट झालेला नाही.
मग उमेदवार म्हणत होते का नेमकं त्यांना का बोलवण्यात आलं नाही, मग आपलं काय त्या माध्यमातून उत्तर असणार आहे?
ते निवडणूक आयोगाचं काम आहे, त्याच्यामध्ये आर ओ आणि ए आर ओ हे त्याच्यामध्ये उत्तर देतील आपल्याला, त्याबद्दल मला सांगता नाही येणार काय.
मग यांचा प्रश्न आहे का बा त्यांचं समाधान आहे का, का काही झालंय असं त्यांचं म्हणणं होतं. मग
आतमध्ये मी प्रत्येक हे जे उमेदवार एक एक जनप्रतिनिधी घेऊन गेलो आतमध्ये आणि त्यांना देखील दाखवलेलं आहे की दोन्ही लॉक आहेत ते इंटॅक्ट आहेत, त्याला सील जसं जे आहे तसंच आहे. ज्यांनी सही केली ती त्याच्यावरती ते उमेदवार देखील होते, त्यांचं सगळ्यांचं समाधान झालेलं आहे. इव्हन आमच्या पोलिसांतर्फे आम्ही एक व्हिडिओ पण काढलेला आहे, तो पण सगळ्यांना दाखवण्यात.
काय आव्हान करणार आहात या निमित्ताने आपण नागरिकांना?
कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस प्रशासन आणि निवडणुकीचं काम त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गैरप्रकार होणार नाही. त्याच्याबद्दल एस आर पी एफचे जवान आमचे चोवीस तास आहेत अवेलेबल. आपल्याला काही जरी वाटलं तर कृपया आमच्याशी संपर्क साधा.
सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेजमध्ये बंद होता, याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे? अशी चर्चा आहे.
त्यावेळेस पण त्यावेळेस पण फुटेज आहे सगळं. ज्यावेळेस बंद होता असं आपलं म्हणणं आहे ना, त्यावेळेस पण दोन ठिकाणाहून त्यांनी बॅकअप घेतलेला आहे. त्या दोन्ही ठिकाणचं ज्यावेळेस एक बंद होता ना त्यावेळेस त्याचा बॅकअप दुसऱ्यावर चालू होता आणि दुसरा ज्यावेळेस बदली करत होते त्यावेळेस त्याचा बॅकअप पहिल्यावर येत होता, त्यामुळे ते पण पूर्ण बॅकअप आहे.
ओके.
फोनवर कृपया कोणी विश्वास ठेवू नका. तुम्हाला जे काही क्लॅरिफिकेशन लागेल ते मी आहे, आमचे तस आमचे हे डी पी ओ साहेब आहेत आणि तहसीलदार साहेब आणि उंडे साहेब सगळे आहे, आम्ही तुमच्यासाठीच आहे. कृपया फोनवर कोणीही विश्वास ठेवू नका.